नमस्कार, Bhumi ki Rasoi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी अगदी साधी सोपी सिंपल अशी कारल्याची भाजी घेऊन आलेली आहे. अगदी घरोघरी तयार केली जाणारी ही कारल्याची भाजी मी माझ्या पद्धतीने कशी करते हेच तुमच्यासोबत शेअर करायचे आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा. चला तर मग भाजी करायला घेऊया. अशा प्रकारे इथं मी कारली कापून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कारली कापून घ्या. इथं मी गोल कारलीच्या छान चाण्या करून घेतलेल्या. 2 चम्मच मीठ घालून आपल्याला कारलीला छान मीठ चोळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व कारल्यांना मीठ आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या कारल्यांचा कडवटपणा हा कमी होईल. चला तर मग कारले आपण साईडला ठेवूया आणि नंतर मी इथं काही पूर्वतयारी करून ठेवली आहे. त्यासाठी 2 ते 3 मिरच्या, कांदे आणि टोमॅटो हे कापून घेतलेले आहे. नंतर कारलीमध्ये आपल्याला छान भरपूर पाणी घालून कारली स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे कारलीमध्ये पाणी टाकल्यानंतर आपल्याला कारली अशी हाताने छान चोळून घ्यायची आहे, जेणेकरून तिचा कडवटपणा हा कमी होणार. अशा प्रकारे इथं कारली मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एका मोठ्या चाळणीमध्ये कारली छान काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता कारली इथं मी छान चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. चला तर मग भाजीला फोडणीला घेऊया. इथं मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये जिरं आणि मोहरी घालून त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेले कांदे हे घालायचे आहे. अशा प्रकारे मी तुमच्या आवडीनुसार कांदे तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं मी जवळपास 4 ते 5 कांदे यूज केला आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे आणि कांदे छान तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला कांद्यांना छान भाजून घ्यायचं आहे. आणि नंतर त्यामध्ये मी जी कापून घेतलेली कारली आपल्याला टाकायची आहे. कारली आणि कांदे हे आपल्याला छान 5 ते 10 मिनटं छान तांबूस कलर येईपर्यंत, अगदी कारली सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायची आहे, जेणेकरून कारलीचा कडवटपणा हा पूर्णपणे मरून जाणार. अशा प्रकारे इथं मी कारली आणि कांदे छान परतून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता कारलीचा कलर पण चेंज झालेला आहे आणि कांदे पण छान तांबूस कलरचे झालेले आहे. चला तर मग इथं आपले कारले आणि कांदे छान तळून झालेले आहे. नंतर त्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे, 1 चम्मच तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. इथं मी जवळपास 1 ते 1.5 चम्मच तिखट घातलेला आहे. त्यामध्ये एक मोठा टोमॅटो कापून घातलेला आहे.
आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व मिश्रण छान एकजीव करून कारलीला छान 2 ते 3 मिनटं पुन्हा छान वाफवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं मी 2 ते 3 मिनटं कारली छान वाफवून घेतलेली आहे. कारली तुम्ही अगदी बघू शकता छान सॉफ्ट झालेली आहे. नंतर आपल्याला यामध्ये जवळपास 1 ते 1.5 चम्मच गूळ टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे इथं मी 1 ते 1.5 चम्मच गूळ टाकून आपल्याला अगदी 2 ते 3 मिनटं कारली पुन्हा छान ताट झाकून वाफवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे इथं आपली कारली तयार आहे. तुम्ही अशा प्रकारे अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत ही कारल्याची भाजी आवडीने नक्की खाणार. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.